आमदार नितेश राणा इनके विरुद्ध छावा संगठन हुई आक्रामक। क्या है पूरा मामला, बताते हैं आपको इस पूरी रिपोर्ट में। दरअसल उरण में यशश्री शिंदे इस युवती के साथ बलात्कार और हत्या का मामला का लगातार विरोध छावा संगठना की तरफ से किया जा रहा है। ऐसे में इस मामले में आरोपी दाऊद शेख को फांसी से कम की सजा नहीं दी जानी चाहिए, ऐसी मांग, ऐसी आवाज छावा मराठा योद्धा इस संगठना की तरफ से की जा रही है। हर बार की तरह इस बार भी भाजपा के आमदार नितेश राणा इस मैटर में भी राजनीतिक रोटी सेकते नजर आए, जातिवार टीका टिप्पणी करते नजर आए। आपको बता दें कि इस मामले में आमदार नितेश राणा साहब ने जो वक्तव्य दिया है, जो हिंदू मुस्लिम भाईचारे को खराब करने की कोशिश की है, इसका विरोध अब लगातार लोग कर रहे हैं। इससे पहले भी कई खबरों में हमने आपको बताया कैसे अपनी भाषा के चलते, अपने संभाषण के चलते आमदार नितेश राणा दो समाज में टीका टिप्पणी करके विवाद उत्पन्न करने की पुरजोर कोशिश करते हैं। इस मामले में भी आमदार नितेश राणा कुछ ऐसे ही बात, ऐसा ही वक्तव्य करते नजर आए। आरोपी को फांसी से कम की सजा नहीं दी जानी चाहिए, ऐसी आवाज, ऐसी मांग हर व्यक्ति की है, मगर इसमें व्यक्ति विशेष को या आरोपी की जात क्या है, वो किस धर्म का है, इस बात पर बात करने के बजाय आरोपी को सजा देने की जरूरत है। मगर आमदार नितेश राणा आरोपी की जाति और धर्म पर टीका टिप्पणी करते नजर आए। अब आमदार नितेश राणा साहब से जनता सवाल पूछ रही है कि आमदार होकर आम जनता के प्रति दूजा भाव कोई कैसे रख सकता है? क्या आमदार साहब झूठा एजेंडा चलाकर समाज में दूजा भाव उत्पन्न करने की कोशिश कर रहे हैं? ऐसा भी सवाल अब लोग पूछ रहे हैं। आपको बता दें, लगातार लोगों की एक ही मांग है कि आरोपी को सजा मिलनी चाहिए, मगर आरोपी के जाति और धर्म पर टीका टिप्पणी करने की क्या जरूरत। अब इस मामले में छावा मराठा योद्धा संगठना के अध्यक्ष मुदस्सिर भाई पटेल ने किस तरीके से नितेश राणा साहब को जवाब दिया है, क्या उनकी प्रतिक्रिया है, आइए आपको बताते हैं इस पूरी रिपोर्ट में।
उरणमध्ये जो प्रकार आत्ता घडला, यशस्वी शिंदे या युवतीची जी हत्या करण्यात आली आणि ती हत्या दाऊद शेख नावाच्या या माथेफिरू इसमाने केली. सर्वप्रथम दाऊद शेख या माथेफिरू इसमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी छावा संघटनेतर्फे आम्ही मागणी करतोय. त्या घडलेल्या घटनेचा, निंदनीय घटना, त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतोय. त्यानंतर अनेक लोकांनी यशस्वी शिंदे या युवतीच्या घरी सांत्वन केलं. भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी उरणमध्ये जाऊन सांत्वनच्या नावाखाली जे दोन समाजात तेढ निर्माण करण्याचे जे भाष्य केले त्या भाष्याचा मी जाहीर निषेध करतोय. आज रायगड जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम एकोप्याने राहतात. आमच्या हिंदू बांधवांवर कुठला अन्याय झाला तर मुस्लिम समाजाची लोक धावून येतात. मुस्लिम समाजातील एखाद्या व्यक्तीवर कुठला अन्याय झाला तर हिंदू समाजाची लोक धावून येतात. हा आमचा एकोबा आहे आणि एकोब्याला कुठंतरी गालबोट लावण्याचा काम एक आपण एक आमदार असून आपल्याला हे शोभत नाही. आपल्याला जर तशाच पद्धतीचा महिलांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात किंवा अत्याचाराविरोधात जर आपण उठलात तर मला नितेश राणेंना एक आठवण करून द्यायची आहे. सबरीन नेवरेकर ही पुणे मावळमधील महिला, मुस्लिम महिला, हिच्यावर अत्याचार करण्यात आलं. पुन्हा तिला पुण्यामधील नदीमध्ये फेकण्यात आलं. एवढ्यावरच तो आरोपी थांबला नाही तर त्याने तिच्या दोन चिमुकल्या मुलांना जिवंतपणे नदीत फेकून दिलं. मग आमदार नितेश राणे यांनी या घटनेवर, या प्रकरणावर देखील बोललं पाहिजे. आपण एक आमदार आहात, दोन समाजात तेढ लावण्याचं काम जो आपण करताय हा निंदनीय आहे. आणखी अक्षता म्हात्रे, बेलापूरमधील आमची बहीण, त्या बहिणीवर मंदिरातल्या पुजाऱ्यांनी बलात्कार करून तिची जीवनयात्रा संपवली. मग त्यावेळी आमदार नितेश राणे गप्प का होते? आमदार साहेब, आपण जे कृत्य करताय दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा, मी एकच आपल्याला सांगेन की लोक मनोरंजन म्हणून आप-, आपण जे भाषणं येऊन करताना एखाद्या विशिष्ट जातीच्या विरोधात ते लोक मनोरंजन म्हणून तुम्हाला ऐकतात, बाकी दुसरं काही नाही. तेव्हा लोक सुशिक्षित आहेत, त्यामुळे आणि आरोपीला कोणताही कुठलाही कुठल्याही समाजाचा आरोपी असो त्याला कुठलाही जात धर्म नसतो. आमची छावा मराठा योद्धा संघटनेतर्फे मागणी आहे की जे कोणी अशा पद्धतीचे कृत्य करतील त्यांना फाशीची शिक्षा द्या आणि अशांना फाशीच झाली पाहिजे. आमदार नितेश राणे यांना माझी विनंती आहे की अशा पद्धतीचे जे भडकाऊ भाषण आपण करताय आणि आपल्याला वाट-, वाटत असेल की त्यामुळे हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये दंगली घडून आपल्याला जे साध्य करायचं आहे ते आपण करू शकाल, ते अद्याप तसं होणार नाही. आता लोक सुशिक्षित आहेत, त्यामुळे जे आपले हे कृत्य चाललंय ते इथंच थांबवा. मी आपल्या या नितेश राणेंच्या या कृत्यांचा छावा मराठा योद्धा या संघटनेतर्फे जाहीर निषेध करतोय. छावा मराठा संघटना ही अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना सोबत घेऊन चालणारी संघटना आहे. छावा मराठा योद्धा या संघटनेमध्ये कोण जातभेद अजिबात चालत नाही.
आणि जसं पूर्वी आपली हे शेकायला जसं लोक हे करत होती त्याच पद्धतीचे जे उद्योग आता आमदार नितेश राणे करते ते तो प्रकार निंदनीय आहे आणि त्यांनी एक आमदार म्हणून आपला विधानसभा क्षेत्र सांभाळावा. हे अशा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून काहीतरी त्यांना साध्य करायचं असेल तर त्यांचा आम्ही साध्य होऊ देणार नाही.
राजनीति भ्रष्टाचार के लिए ब्यूरो चीफ की रिपोर्ट.